हिंगोली जिल्ह्यांमध्ये हिंगोली नगर परिषद आणि कळमनुरी नगर परिषदसाठी निवडणुका झाल्यात. यामध्ये हिंगोली शहरातील दोन जागांचा मतदान वीस डिसेंबर रोजी होणार आहे, तर वसमत नगरपालिकेचं मतदान सुद्धा वीस डिसेंबर रोजी होणार आहे. हिंगोली आणि कळमनुरी नगरपालिका निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. तीनही नगरपालिकेत महायुती तुटल्यानं महायुतीचे घटक पक्ष भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या. यामध्ये हिंगोली इथं एकनाथ शिंदे यांनी दूरध्वनीवरून मतदारांशी संवाद साधला, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंगोली शहरात सभा घेऊन भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हा वेगळा लढत असताना सुद्धा हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्यावर हिंगोली नगरपालिकेत उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांच्या नजरा टिकून होत्या. नरहरी झिरवाळ यांना काही दिवसांपूर्वी हिंगोली जिल्ह्याचा त्यांनी धावता दौरा केला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे असलेले पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी हिंगोली जिल्ह्यात येण्यास टाळाटाळ केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना अक्षरशः वाऱ्यावर सोडल्याची भावना उमेदवारांमध्ये निर्माण झाली आहे. हिंगोली शहर आणि कळमनुरी इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची स्थिती चांगली असताना त्यांना नरहरी झिरवाळ यांच्याकडून प्रोत्साहन व प्रचाराची नितांत गरज होती. मात्र नरहरी झिरवाळ पूर्ण नगरपालिका निवडणुकीत गायब असल्यानं उमेदवारांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. वसमत नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार राजू नवघरे हे एक हाती किल्ला लढवत आहेत. मतदानाच्या अवघ्या काही दिवसांपूर्वी मतदानाची तारीख ही वीस डिसेंबर करण्यात आल्यानं वसमत नगरपालिकेची निवडणूक पुढे ढकलली आहे. मात्र वसमतमध्ये सुद्धा पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी येण्यास टाळाटाळ केली. आता वसमत नगरपालिकेची निवडणूक मतदान वीस डिसेंबर रोजी होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. त्यामुळे वसमत नगरपालिकेत प्रचारासाठी न येण्यासाठी नरहरी झिरवाळ यांना एक कारण भेटलंय. वसमत नगरपालिकेत राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे हे घाम गाळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अशा परिस्थितीत नरहरी झिरवाळ यांनी मारलेली दांडी हे सर्वच काही बोलून जात आहे.